महाराष्ट्र महाराष्ट्र ही संतांची भूमी, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आणि धगधगणारा जिवंत इतिहास म्हणजेच महाराष्ट्र. सह्याद्रीचा कणकरबाणा म्हणजेच महाराष्ट्र. मराठी माणसाचा मुलूक म्हणजेच महाराष्ट्र. याच महाराष्ट्रामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात. याच जाती धर्मापैकी ठाकूर ही जमात. तर मित्रांनो, ठाकूर या जमातीचा इतिहास आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Ganesh Tupe आणि मित्रांनो, आपण पाहता GT info channel. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखरं, या झांबाऱ्या गर्दीत मांडून इवले घरं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये या ठाकूर जमातीचे घर, व्यवसाय, दागिने, लग्न, सण, उत्सव, मृत्यू कसा होतो, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत पहा फक्त GT info channel. तर मंडळी, ठाकूर ही जमात जास्तीत जास्त ठाणे, पालघर, नाशिक, अहमदनगर, पुणे, रायगड या जिल्ह्यांमध्ये जास्तीत जास्त वास्तव्यास आहे. डॉक्टर ल. ना. चाफेकर यांच्यामध्ये ही जमात जास्तीत जास्त नाशिकच्या पश्चिमेस म्हणजे डोंगराळ भागात जास्तीत जास्त आढळते. ठाकूर जमातीमध्ये क ठाकूर आणि म ठाकूर असे दोन भेद पडतात. ही लोकं पाटलाला पाडेखोत म्हणतात. तसेच ही लोकं दिवसातून तीनदा आहार करतात. तसेच हरणाचे मांस यांना जास्तीत जास्त प्रिय असते. तसेच ही लोकं पठारावर राहतात. अनेक लोकांच्या वस्त्या ह्या पठारावर असतात. तसेच ही लोकं दाट जंगल भागात डोंगराच्या पायथ्याशी जास्तीत जास्त आढळतात. पुरुष लंगोटी किंवा बंडी इतकाच पोशाख करतात. तसेच या स्त्रिया कमरेभोवती फक्त साडी गुंडाळतात, त्या साडीचा कधी पदर काढत नाहीत. तसेच म ठाकरांच्या स्त्रिया ह्या फक्त ऊर झाकण्यापुरता चोळ्या वापरतात. तसेच या स्त्रिया चांदीचे दागिने वापरतात. तसेच या स्त्रिया कपाळावर, गालावर, हातावर विशिष्ट प्रकारची आकृती गोंदून घेतात. या जमातीमध्ये विवाह पद्धत म्हणजेच वधूला देज द्यावा लागतो. देज म्हणजे धान्य किंवा विशिष्ट प्रकारची रोख रक्कम दिली जाते. लग्ना अगोदर पातल देणे, देवक, तेलवण असे इत्यादी अनेक प्रकारचे विधी केले जातात. या जमातीमध्ये जास्तीत जास्त नागली आणि वरई ही दोन पिके घेतली जातात. ठाकूर लोक पितसरण, महिबीज, चैतावली, बोहडा असे अनेक प्रकारचे सण साजरे करतात. तसेच दिवाळी, दसरा, पोळा, मकर संक्रांती असे अनेक प्रकारचे हे लोक साजरे करतात. तसेच गोकुळाष्टमी आणि वाघबारस या सणाला हे लोक नृत्य करतात. ज्यावेळी माणूस मरणपंथाला लागतो त्यावेळी त्याला घोंगडीवर ठेवण्याची पद्धत या जमातीमध्ये असते. तसेच म ठाकरांमध्ये प्रेताला पुरण्यात येते. तसेच क ठाकरांच्या मृत्यूनंतर वारसांच्या किंवा नातेवाईकांच्या इच्छानुसार प्रेताला अग्नी द्यावा लागतो. तर मित्रांनो, या ठाकूर जमातीचा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. आज घेतो निरोप. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.